सिंधुदुर्ग जिल्ह्यात वाळू परवाना प्रक्रियेला झालेल्या विलंबामुळे वातावरण तापलं आहे. डंपर व वाळू व्यावसायिक आक्रमक झाले असून थेट बेमुदत आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. दरवर्षी ऑक्टोबर महिन्यात पूर्ण होणारी वाळू परवाना प्रक्रिया यंदा मात्र बारा डिसेंबर उलटूनही पुढील टप्प्याची कोणतीही कार्यवाही झालेली नाही, असा गंभीर आरोप सिंधुदुर्ग जिल्हा डंपर व वाळू व्यावसायिक संघटनेने केला आहे. व्यावसायिक संघटनेने स्पष्ट इशारा दिला आहे की जर पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाळू लिलाव प्रक्रिया पूर्ण करून परवाने जारी केले नाहीत तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डंपर उभे करून बेमुदत धरणे आंदोलन छेडले जाईल. वाळू परवाना रखडल्यामुळे व्यवसायावर मोठा परिणाम होत असल्याचा दावा व्यावसायिकांचा आहे. आता प्रशासन यावर काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कोकण संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.